पाणीदार जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Kolhapur जिल्ह्यात हे वर्ष सर्वाधिक तापमानाचं वर्ष ठरलंय. जिल्ह्याचा पारा 40 अंशांवर पोहोचलाय. उष्णतेमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दुपारनंतर रस्त्यावर वाहतूक कमी असते, मात्र काबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी आणि मजूर वर्गाला ऐन उन्हाळ्यात आपलं वेळापत्रक पाळणं अवघड झालंय. उष्माघातामुळे अनेकांना जीव गमवावा लागतोय. त्यामुळे शेतकरी आणि मजुरांनी सकाळी कामं आटोपून उन्हात सावलीचा आधार घ्यावा आणि त्रास वाटल्यास आरोग्य केंद्राशी संपर्क साधण्याचं आवाहन राधानगरीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर RR Shetty यांनी केलंय. राधानगरी तालुक्यात यावर्षी सर्वाधिक उष्णता जाणवत असून बेसुमार झालेली वृक्षतोड यामुळे निसर्गाचा समतोल बिघडलाय. परिणामी उष्माघातामुळे अनेकांना जीव गमवावा लागलाय. या पार्श्वभूमीवर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर RR Shetty, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गणपती गवळी यांनी 7 ठिकाणी स्वतंत्र थर्मल चेंबर तयार केलेत. त्यासाठी रुग्ण कक्षाच्या एका बाजूला स्वतंत्र बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. थंड पाणी, ताजी हवा आणि ऑक्सिजन पुरवठ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. उष्माघाताचा रुग्ण आढळल्यास प्राथमिक आरोग्य केंद्र अथवा ग्रामीण रुग्णालयाशी तात्काळ संपर्क करण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलंय. पारा 40 अंशांवर पोहोचला आहे. उष्णतेमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दुपारनंतर रस्त्यावर वाहतूक कमी असते, मात्र काबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी आणि मजूर वर्गाला ऐन उन्हाळ्यात वेळापत्रक पाळणं अवघड झालंय.